या ठिकाणी या बैलगाडी क्षेत्रातले एक अजरामर नाव, ज्यांची दिलदार मनाचा राजा माणूस म्हणून या बैलगाडी क्षेत्रामध्ये ओळख होती, असे स्वर्गीय पंढरीनाथ जगन सेठ फडके दादा सरकार विगर पनवेल यांच्या या ठिकाणी चिरंजीव आणि प्रसिद्ध बैलगाडी मालक दिलदार मनाचा राजा माणूस टायगर गुरुनाथ सेठ टाय गुरुनाथ सेठ पंढरी सेठ फडके दादा सरकार विगर पनवेल यांच्या ठिकाणी आगमन झालं. गुरुनाथ सेठ आपल्या या ठिकाणी यात्रा कमिटीचे मनपूर्वक सहर्ष स्वागत.
अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक सतराचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी ओम साराम प्रसन्न स्वर्गीय पंढरेश्वर फडके बडेवा प्रसन्न शिवा तुषार घोरपडे दादा सरकार विगर पनवेल पहलवान सूरज पवार रोहित गोडसे पहलवान सपना सुंबडे वडूज या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेला विकासचं हार्दिक अभिनंदन.